आलेला आहे, त्या आशेनंच आम्ही आलो,
दोघांची युती व्हावी ह्या आशेनेच आम्ही पण येतोय आणि व्हावी त्यांची आज अशी एक अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे आमची. हा,
ती भाजपवाली जायची हो, ती भाजपमध्ये गेलेली आहे ती. आणि हे मुंबई तोडायचा डाव आहे त्यांचा, पूर्णपणे भाजपचा मुंबई तोडायचा आणि गुजरातला जोडायचा डाव आहे.
साहेब असलं तर महाराष्ट्रात भिका मागाचा पाली नाही आला. तर दिघे साहेब गेला तेव्हापासून आमचं महाराष्ट्रात भिका मागाचा पाली आलेला आहे.
शिवसेना ठाकरे गटाच्या दसरा मेळाव्यासाठी राज्यभरातून शिवसैनिक छत्रपती शिवाजी पार्क परिसरात दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण काही शिवसैनिकांशी संवाद साधणार आहोत. तुम्ही कुठून आलात?
पंढरपूर
पंढरपूरवर.
किती वर्ष तुम्ही येताय या दसरा मेळाव्यासाठी?
मला झाले 20-25 वर्ष.
20-25 वर्ष.
होय,
आजच्या दसरा मेळाव्यातून काय uddhav thackeray मोठी घोषणा वगैरे करतील, काय वाटतंय?
अशी अपेक्षा आहे आमची, करावी अशी.
करावी अशी अपेक्षा.
युतीची घोषणेची अपेक्षा आहे मनसे आणि शिवसेनेची.
हां, हो, व्हावी दोघांची युती व्हावी ह्या आशेनेच आम्ही पण येतोय आणि व्हावी त्यांची आज अशी एक अपेक्षा आहे.
हा, एक व्हावं अशी आमच्या आशेनंच आलेला आहे, त्या आशेनंच आम्ही आलो, अपेक्षा आहे आमची. हा, पंढरपूरहून आलेला आहे, रोपळे गाव आमचं. आमचा जोडदार 20 वर्ष येतो, मी 3 वर्ष झाले येतोय. त्यामुळे आमची अपेक्षा आहे फक्त दोघांनी एक व्हावं एवढीच फक्त अपेक्षा आहे.
महाराष्ट्रात सध्या पूरस्थितीची परिस्थिती आहे.
आमच्याकडे ते आले बी नाहीत, पण ते आमच्या बघायला आता बघितले म्हणजे काय राहिलेच नाही. मोहोळ तालुका, माढा तालुका, पंढरपूर तालुका पूर्ण गेलेला आहे आणि सांगोला तालुका बी आहे. फक्त आम्हाला काय नसते आश्वासन दिले, आता उतारा द्या, ही द्या, ती द्या, आणखीन कोणाला काही 1 रुपया मिळाला नाही. हेक्टरी 3 एकराला 8,000 रुपये देतात, एका एकराला 4,000 रुपये नांगराय जातात. त्याला औषध एक पिशवी आहे 1,800 रुपयाची, दुसरी पिशवी घ्यायची म्हणलं तर 3,000. गाड्याला पगार आहे 700 रुपये कामगाराला, एक गडी न्यायचा म्हणलं तर 700 रुपये घेतोय. हा, कशी शेती करायची तुम्ही सांगा.
नाही, दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यापेक्षा पूरबाधित जे आहे त्यांना मदत करायला हवी होती अशी टीका भाजपकडून केली जात होती उद्धव ठाकरेंवर.
हा, त्याच्यात आम्हाला फक्त हा अशी हा, मग ती आता त्यांचे म्हणणं ते आहे बरोबर आहे, पण ह्यांनी काहीच उल्लेख केला नाही ना त्यात. पूर्वी दिशा नाही, पाणी नाही, मग पाणी गेलं कुठं? रान वाहून गेलं तरी ह्यांना आणखीन काय कळेना ना, मग आणखीन सांगायचं काय? यातनं आता ते गेलेले पिकं हायशी वाहून गेलेत. तुम्हाला फोटो सुद्धा दावतो, आमच्या मोबाईलमध्ये आहेत. आणखीन काय सांगू?
आपल्याबरोबर आणखी काही इथे शिवसैनिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. आजचा दसरा मेळावा महत्वाचा मानला जातोय. शिवसेना किंवा मनसेच्या युतीची घोषणा होण्याची शक्यता असू शकते, काय वाटतंय?
बरोबर, काय अशक्यता असू शकते, अजून काही ते तसं आम्हाला बी कळलं नाही. पण आम्ही सालाबादप्रमाणे जर त्या वर्षी आम्ही येतोच दसरा मेळाव्याला. बाळासाहेबांचे विचार ऐकण्यासाठी येत होतो, नंतर आता उद्धव साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही प्रत्येक दसरा मेळाव्याला येतोय. आणि आता मंगळवेढ्यावरनं, मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघातनं आम्ही आलेलो आहे.
तुम्ही कुठून आलात आता?
आणि आता सध्याला पूर स्थिती एवढी भयानक झालेली आहे की हे सरकार त्याच्यावर काहीच बोलायला तयार नाही. हेक्टरी फक्त 8,000 रुपये म्हणजे तोंड नुसतं डोळं पुसल्यावानी केलेलं आहे शेतकऱ्यांचं. शेतकऱ्यांना काहीच याचा फायदा होणार नाही. उद्धव साहेबांनी एका मिनिटात सरसकट 2 लाख सरसकट म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी केली ती, तसं हे सरकार घेत नाही ना. आणि सध्या इथं वातावरण कसं आहे की हे मुंबईमध्ये पहिले आलं येत होतो ना त्यावेळेस पहिलं पूर्वी चांगलं वाटायचं, आता थोडं थोडं आम्हाला जरा बदल येऊन वाटायला लागले. ही गद्दार सेना गेली, गद्दार गेलेली आहे ती पळून, आणि ती भाजपवाली जायची हो, ती भाजपमध्ये गेलेली आहे ती. आणि हे मुंबई तोडायचा डाव आहे त्यांचा, पूर्णपणे भाजपचा मुंबई तोडायचा आणि गुजरातला जोडायचा डाव आहे. त्याच्यामुळं मुंबईतल्या माणसांनी, आम्ही काय मुंबईचं नाही प्रॉपर, आम्ही लांबून आलेलो आहे, पण मुंबईतल्या मराठी माणसांनी मुंबईत उद्धव साहेबांना पाठीशी राहावं ही आमची अपेक्षा आहे.
साहेब असलं तर महाराष्ट्रात भिका मागाचा पाली नाही आला. तर दिघे साहेब गेला तेव्हापासून आमचं महाराष्ट्रात भिका मागाचा पाली आला नाही, अजून काय नाही. दिघे साहेब असलं ना लय चांगलं होतं तो आमच्या, तेच आत्माला शांती.
आज युती संदर्भात घोषणा होईल का? raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना मनसेची युती आज होणं अपेक्षित आहे का, त्याची घोषणा?
त्याच्याबद्दल काय मला सांगता येणार नाही, पण ताई मी 40 वर्षापासून एक कट्टर शिवसैनिक म्हणून या आम्ही जसं पंढरपूरची वारी लोक करतात तशीच आम्ही ही आमची वारी असते आणि गेल्या 40 वर्षापासून आम्ही ही वारी करतो. एकच मेळावा आहे शिवतीर्थावर, दुसरा कुठं मेळावा शिवसेनेचा नाही, काय नाही. एकच नेता, एकच झेंडा आणि एकच ठिकाण, ते म्हणजे शिवतीर्थ. उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा विजय असो. अखंड शिवसेना त्यांच्या पाठीशी उभा आहे.
शिवसेनेत फूट पडल्यापासून 2 दसरा मेळावे साजरे होत आहेत. आज गोरेगावला सुद्धा एक शिंदे सेनेचा दसरा मेळावा साजरा होत आहे.
खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच खरी असली शिवसेना आहे. दुसरी ही गद्दाराची शिवसेना आहे. तिला आपण आज शिवसेना म्हणल्या जाणार नाही आहे. खरी शिवसेना आपल्याला इथं आज थोड्या वेळानं बघायला मिळेल. खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे. आज शक्यता दोन्ही भाऊ एका व्यासपीठावर येण्याची शक्यता 100% आहे. दोन्ही आले तर खूपच आनंद आमच्यामध्ये, आमच्या रक्तामध्ये इतकी ताकद वाढेल की आम्ही जमिनीवरती उभा राहू की नाही हे आम्हाला थोड्या काही वेळातच आम्हाला कळेल. धन्यवाद.